अ, ताई, तुम्ही आज तुमचा अर्ज माघारी घेतलाय साबळे साहेब.
अ, माघारी नाही घेतला, मी थांबलेले आहे. माझ्या मोठ्या बहिणीला मी संधी दिलेली आहे.
हा, म्हणजे तेच म्हणजे अ, म, आता तुमची भूमिका काय असेल याच्या पुढे?
हां,
म्हणजे तुम्ही पाठिंबा कुणाला आता म्हणजे हे केलं?
माझा पाठिंबा माझ्या बहिणीलाच, भालकेलाच राहणार आहे.
पू- पूर्ण पाठिंबा राहील.
हो, बोल.
अ, ब- ताई, आता अ, तुम्ही बोला की काय आता म्हणजे चित्र असेल नगरपालिकेचं?
ज्याप्रमाणे माझ्या ताईंनी मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं मी सोनं करणार आहे आणि येणाऱ्या काळात पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघी मिळून काम करणार आहोत.
अ, अध्यक्ष आता तुम्ही पूर्वीचे नगरपालिकेचे अध्यक्ष, सात वर्ष तुम्ही अध्यक्षपद उपभोगले आणि आता तीर्थक्षेत्र विकास आघाडी करून आघा आघाडीमधून तुम्ही आता ही निवडणूक परत एकदा लढवता, तर आता अ, काय तुमचं ब-
दोन्ही माझ्या लेकी आहेत. थोरल्या बहिणीला धाकट्या बहिणीला प्रमोशन दिलं आहे म्हटलं तरी काय हरकत होणार नाही किंवा चान्स दिला आहे. त्याचं आम्ही सोनं शंभर टक्के करणार आहे आणि भविष्यकाळात पंढरपूर सर्व काय आहे मुक्त करणार आहे.